नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे चॅनलवरती. तर इथे मी वाकडी येथे खंडोबाच्या दर्शनाला आलेलो आहोत. तर इथे दावडीचं खंडोबाचं मंदिर आहे. आता प्रत्येकाचे जे खंडोबा असतात हे वेगवेगळे असतात. तसं आमचा जो आहे दावडीचा खंडोबा म्हटलं जातं. मग इथे पण आम्हाला दोन मंदिर आहे, तर इथे दर्शनाला येतो. तसेच बाणाई म्हणून एक मंदिर आहे, तर तिथे प- एक मध्येच एक मंदिर आहे, तिथे पण दर्शन घ्यायचं असेल तर आपण तिथे पण दर्शन घेऊ शकतो. आता भाविकगण जे आहे तिथे भरपूर आलेले आहेत आणि जत्रेनिमित्तच नाही तर चंपाषष्ठी हा महोत्सव खूप मोठा असतो. संपूर्ण म्हणजे जिकडे जिकडे मंदिरं आहेत तिकडे तिकडे हा खूप मोठ्या प्रमाणात जो आहे हा उत्सव साजरा केला जातो. वाकडीमध्ये खूप मोठी यात्रा आहे खंडोबाची, दरवर्षीच भरते, दोन ते तीन दिवस इथे चालू असते. तर आधी तिला मी म्हटलं की इथला जो आहे ता तिना सांगितलं की दरवर्षी आपण इथे जे आहेत नैवेद्य वगैरे मी घरूनच भरीत बनवलेलं होतं आणि आपण जे म्हणतो बाजरीच्या भाकरी वगैरे रोडगा भरीत असं नैवेद्य जो आहे तो तो घरून बनवून आणलेला होता. आणि इथे जे आहेत आम्ही तळी पण इथंच भरली होती, कारण तळी जी आहे इथेच भरण्यात येते दरवर्षी. घरी आमचे दोन मुलं आणि हे ते मिळून तिघंजणं होतात आणि त्याच्यामुळे रात्रीचं काय होतं की आमच्या इथे कोणी कोणाच्या घरी शक्यतो येत नाही आहे आणि उशीर पण खूप होतो आवरता आवरता. नंतर रात्रीचं जाणं येणं शक्यतो लहान मुलं एकमेकांच्या घरी जाणं टाळतात. तर आम्ही इथे छोटंसं इथे फोटो पण घेतलेले होते आणि व्हिडिओ पण घेतले. तर ते बघा पाठीमागे जे खूप सुंदरशी सजावट केलेली आहे तिथे वाकडीच्या खंडोबाच्या मंदिरांची. दोन ते तीन दिवस ही यात्रा चालते. तर मी पहिल्याच दिवशी येतो, त्या दिवशी खूप जास्त गर्दी असते. तर मुलांनी इथे जे आहे तर इथे आम्ही घरूनच जे आपले देव असतात ते इथे घेऊन आलेलो होतो. तर मागच्या वर्षीपासून मी घेऊन येते, कारण जेव्हा मला मी बघितलं आहे पहिल्या वेळेस ना की इथे जे आहेत देव वगैरे आणल्यानंतर इथे तळी भरतात आणि इथे प्रसाद वगैरे सगळं इथे ठेवलेलं आहे. आणि बाबांच्या हातनं जे आहेत आम्ही इथं तळी भरून घेतलेली होती आणि ते जे आहे ते प्रसाद त्यांनी आम्हाला सगळ्यांना प्रसाद दिलेला असतो. आणि खोबऱ्याच्या वाट्या आणि इथे भंडारा जो आहे तो तो इथूनच आपण जिथं आपण येतो तिथे आपल्याला मिळून मिळून जातो विकत, तर ते पण इथेच घ्यायचा आणि ते भंडारा वगैरे उधळायचा. घरी गेल्यानंतर आपल्या खंडोबाचे जे मान्यता आहे की आपल्या घरी जे पाळीव जनावरे आहेत, प्राणी आहेत, तर त्यांच्यावरती पण हा भंडारा जो आहे घरी गेल्यावरती आपल्याला तिथे उधळायचा असतो, त्यांच्या अंगावरती लावायचा असतो. आणि असे अगदी पाच दहा मिनटामध्ये तळी भरून झालेली आहे. मुलं पण छान बसले होते आणि बाबांनी खूप सुंदर केलं आणि छोटंसं असं झालं, अगदी दहा पंधरा मिनटाची तळी भरली, दहा मिनटात झाले असेल. आणि बघा तर आम्ही इथे व्हिडिओ फोटो काढतच होतो, पण इतका अंधार होता की अगदी फोटो पण चांगले येत नव्हते. तर अशा पद्धतीने आमच्या छोटीशी जी आहे संध्याकाळची अगदी एक दीड तासाची छान अशी जवळच आम्ही फिरून आलो. ट्रिप म्हटलं तरी चालेल एखादी छोटीशी. तर मी माझा व्हिडिओ तेच संपवते. भेटू आपण एका नवीन ब्लॉगवर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.
For so long, we've been waiting for this time to begin. We ain't getting any older. I kinda feel a little younger.